आपल्या प्रत्येकाच्याच घरी असलेल्या गव्हाच्या पिठापासून जाळीदार, लुसलुशीत, बिना दही, बिना सोडा, एकदम झटपट मसाला घावन आणि चटणी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न की रोज रोज नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला काय बरं द्यायचं, मग अशा वेळेस हा अगदी पाच सहा मिनिटात तयार होणारा पौष्टिक पदार्थ त्यांना नक्की करून द्या. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा जर क्लिक केली तरच माझ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात चटणीपासून करणार आहोत. म्हणजे चटणी तयार असली की गरमागरम जाळीदार गव्हाच्या पिठाचे मसाला घावन तुम्हाला चटणी बरोबर खाता येईल. चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण दोन चमचे ओले नारळाचे तुकडे घेतले. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. दोन चमचे भाजलेली डाळवं घेतली, त्याचबरोबर एक हिरवी मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या, एखाद इंच आलं घेतले, थोडं चिंच पान, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. गरजेपुरतं अर्धा कप पाणी घालणार आहोत आणि जमेल तितकी बारीक चटणी आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अशी बारीक चटणी केली की सगळ्या जिन्नसांची चव आपल्या चटणीला येते. हवी असेल तर चटणी अशीच खाऊ शकता, आपण याला मस्तपैकी एक फोडणी किंवा एक तडका देणार आहोत. फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी छान फुलू द्यायची आहे. मोहरी छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर ही कच्ची राहिली की थोडंसं करपट किंवा कचकचीत लागते. मोहरी छान फुलली की दहा बारा कढीपत्त्याची पानं, चिमूटभर हिंग घातलेला आहे. फोडणी न करपता पटकन ही फोडणी या चटणीवर घातली आहे. तर अशी ही तुमची अगदी दोन मिनिटात. आता ही चटणी तुम्हाला जर डब्याला द्यायची असेल तर पाणी अजिबात न घालता मिक्सरला कोरडी तुम्हाला चटणी फिरवून घ्यायची आहे. म्हणजे ही चटणी खराबसुद्धा होणार नाही आणि चटणी आपल्याला व्यवस्थित डब्यामध्ये खाता येते. तर अशी ही तुमची झटपट ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चटणी झाली, आपण पटकन गव्हाच्या पिठाचे जाळीदार मसाला घावण कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर गव्हाच्या पिठाचे घावण बनवण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात आपल्या सगळ्यांच्याच घरी असलेलं किंवा रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने गव्हाचं पीठ तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तर ज्या कपाने एक कप तुम्ही गव्हाचं पीठ घेतले ना, अगदी त्याच कपने पाव कप किंवा चार चमचे भरून आपण इथे बारीक रवा घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे घावण अजिबात तव्याला चिटकत नाही, शिवाय थोडंसं क्रिस्पी होतं आणि आपल्याला काढणं अगदी सोयीस्कर होतं, म्हणून इथे आपण रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर मिक्सरला थोडासा बारीक फिरवून घ्यायचा आहे. आता ज्या कपने गव्हाचं पीठ रवा मोजून घेतलाय ना, अगदी त्याच कपने आपण इथे सुरुवातीला दोन कप साधं पाणी घातलेलं आहे. तर हे दोन कप पाणी घातलंय, थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे. प्रत्येकाच्याच गव्हाच्या पिठाची किंवा रव्याची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते, म्हणून थोडंसं कमी अधिक पाणी तुम्हाला लागू शकतं.
तर दोन कप सुरुवातीला पाणी घालून असं हे छान आपण ढवळून घेतलेलं आहे. पीठ खूप जास्त घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा आपण एक कपभर पाणी घालणार आहोत, कारण घावणाचं पीठ खूप जास्त घट्ट नसतं, अगदी ताकाप्रमाणे ते पातळ असतं. तर पुन्हा आपण एक कपभर पाणी घातलेलं आहे, पुन्हा छान ढवळून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा आपण अर्धा कप आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. लक्षात असू द्या, अंदाज घेत घेतच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, अजिबात एकदम घालायचं नाही. तर एक कप गव्हाचं पीठ, पाव कप रवा, त्यासाठी आपण बरोबर साडेतीन कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. आणि जसं आपण थोडंसं घट्टसर ताक कसं असतं अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. या स्टेजला एक चार चमचे आपण इथे किसलेला गाजर घेतलेला आहे, दोन चमचे आपण इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, सोबतच दोन चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. तुम्ही पालकसुद्धा बारीक चिरून वापरला तरी सुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. यापैकी तुम्हाला काही घालायचं नसेल तर तुम्ही न घालता असंच तयार करू शकता. सगळ्या शेवटी चवीपुरतं मीठ घालून पुन्हा छान आपण एकजीव करून घेतलेला आहे. घट्ट मसाला ताक कसं असतं अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला इतपत हे पातळ घावण्यांसाठी पीठ हवं आहे. जितकं पीठ तुमचं थोडंसं पातळ सरसरीत असेल तसं तुमच्या घावणाला मस्त जाळी येते. तर असं हे पीठ आपलं भिजवून तयार झालेलं आहे. अजिबात याला भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. पटकन घावणे बनवायला घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. पुन्हा तुम्हाला एक सांगते, पीठ असं थोडंसं पातळ असलं की अजिबात याला सोडा घालावा लागत नाही, आपसूकच छान याला जाळी सुटते. घावण बनवण्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. मोठ्या आचेवर छान कडकडीत आपल्याला तवा सुरुवातीला गरम करून घ्यायचा आहे. हवं असेल तर थोडंसं याला तेल लावून घ्या. जर तुम्हाला घावणाला छान जाळी हवी असेल तर मोठ्या आचेवर छान कडकडीतच तुम्हाला मस्त तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा छान गरम असला की तुमच्या या घावणाला मस्त जाळी येते, अजिबात सोडा किंवा दही न वापरता. आणि पीठ ज्या वेळेस तुम्ही घावण तव्यावर घालता चांगलं ढवळून घ्या, नाही तर रवा तळाला जाऊन बसू शकतो. आता साधारणतः एक दीड पळी आपण असं हे पीठ तव्यावर पसरून घेणार आहोत. तव्यावर पीठ पसरत असताना असं हे कडेपासून व्यवस्थित आपल्याला पातळसर पीठ छान पसरून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ घातल्या घातल्या मस्त याला जाळी आलेली आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं असं सोडून द्यायचं आहे. पाच सहा मिनिटानंतर झाकण काढून बघितलेलं आहे. जरी झाकण काढून बघितलं आहे ना तरीसुद्धा अजिबात याला उलथान लावायचं नाही. असंच दोन ते तीन मिनिटं आपण याला सोडून देणार आहोत. हवं असेल तर वरून थोडंसं तेल तुम्ही ब्रश करून घेऊ शकता. सुंदर मस्त छान जाळी आलेली आहे. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, एक तर जेव्हा तुम्ही घावणाचं कोणतंही पीठ करता थोडंसं पातळ सरसरीत असावं आणि मग तुम्हाला घावण घालायचं आहे. दोन मिनटं न झाकता असंच आपण याला छान करून घेतलंय. बघू शकता कडा अशा या आपसूकच वेगळ्या होतात. जर कडा अशा वेगळ्या झाल्या की तरच आपल्याला हे उलथून घ्यायचं आहे, नसेल तर असंच एका बाजूने घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडंसं कच्चं राहू नये म्हणून दोन्ही बाजूने आपण छान हे भाजून घेतलेलं आहे साधारणतः एक पाच सहा मिनिटासाठी. तर असं हे तुमचं गव्हाच्या पिठाचं एकदम परफेक्ट असं पौष्टिक झटपट घावण तयार झालं आहे.
घावण तयार झाल्यानंतर एखाद्या टोपल्यामध्ये किंवा अशा या नेटवर जाळीवर काढून ठेवायचं आहे, म्हणजे याला पाणी सुटत नाही, हे ओलसर होत नाही, मस्त घावण तुमचं तयार होतं. आता तुमच्याकडे जर भिड्याचं किंवा लोखंडी तवा असेल त्यालासुद्धा प्रीहीट करणं गरजेचं आहे. म्हणजे मोठ्या आचेवर सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, तेलाने त्याला छान ब्रश करून घ्यायचं आहे, पुन्हा एखादा टिश्यू पेपर किंवा कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे, पुन्हा त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याला तेल लावून तुम्हाला त्यावर हे घावण तयार करता येईल. नवीन भिड्याचा तवा, लोखंडी तवा बाजारातून विकत आणल्यानंतर त्याला कसा तयार करायचा, त्यावर डोसे कसे करायचे त्याचा प्रॉपर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता हेच घावण तुम्हाला चांगलं कुरकुरीत पेपर डोशासारखं बनवायचं असेल तर सेम पद्धत आहे, फक्त काही मिनटं जास्त वेळ तुम्हाला यावर छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हा मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होईल. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्हाला हे नक्कीच करून बघायचं आहे. मुलांच्या सकाळच्या घाई गडबडीच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी एकदम हेल्दी आहे, पटकन आहे आणि अगदी घरगुती साहित्यात तुम्हाला हा झटपट नाश्ता तयार करू शकता. आणि घेतलेल्या पिठाचे साधारणतः एक आठ ते दहा असे हे छान मोठे पातळ तुमचे हे घावण तयार होतात. तर नक्की करून पहा आणि कसं झालंय मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.